चमचमीत झणझणीत तरीदार पदार्थ बघितले की आपल्याला आठवतं ते म्हणजे आपलं कोल्हापूर. तर आज मी तुमच्या सगळ्यांसाठी कोल्हापूरची प्रसिद्ध एकदम झणझणीत तर्रीवाला कट वडा कसा बनवायचा त्याची रेसिपी दाखवणार आहे. कमीत कमी बजेटमध्ये सगळ्या कुटुंबासाठी अगदी पोटभर कट वडा आपण घरामध्ये तयार करणार आहोत. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीत आणि भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे रोजच्या रोज ज्या मी रेसिपी अपलोड करते त्याच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कोल्हापुरी कट बनवण्यासाठी एक विशेष पद्धतीचं वाटण तयार केलं जातं. ते वाटण कसं बनवायचं त्याची रेसिपी सुरुवातीला बघू. त्यासाठी सगळी जिन्नस ताटामध्ये आणि वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि फक्त अर्धी पळी यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल हलकं फुलकं गरम झालं की यामध्ये एक चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि एक चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. तुमच्याकडे जर खसखस असेल तर अर्धा चमचा खसखस सुद्धा तुम्हाला इथे वापरायची आहे. माझ्याकडे नव्हती म्हणून मी इथे वापरली नाही. हलकंसं काही सेकंद परतून घेतल्यानंतर इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा मोठा थोड्या चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे. तुम्ही उभे पातळ सुद्धा चिरून घेऊ शकता. कांदा आपल्याला मोठ्या आचेवर साधारणतः एक मिनिटभर हलक्याशा बदामी रंगावर हलकासा गुलाबी होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. असा छान कांदा परतला की इथे आपण एक तीन ते चार चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुकड्यांमध्ये न घेता असं किसून घेतलं की पटकन कांद्यावर भाजता येतं. आता खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. एक दीड मिनिटातच सुगंध छान खोबऱ्यामधून यायला लागलेला आहे आणि हलका फुलका हा गोल्डन रंगावर छान परतला गेलेला आहे. बस इतकाच आपल्याला खोबरं भाजायचं आहे, नाहीतर तुमचं वाटण कडू होऊ शकतं. या स्टेजला इथे आपण दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक दोन इंच आलं घेतलंय, एक हिरवी मिरचीचे तुकडे घेतलेत, थोडीशी बारीक चिरलेली देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे. सगळी जिन्नस पुन्हा मिनिटभर चांगली परतून घेतलेली आहे. छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. मसाले आपण चांगले थंड करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. जर गरजच वाटली तर थोडंसं पाणी घाला आणि जमेल तितकं बारीक वाटण तुम्हाला हे फिरवून घ्यायचं आहे. जितकं बारीक वाटण कराल तितकं तुमच्या रशाला किंवा कटाला अगदी छान मस्त चव येते. तर असं तुमचं कटासाठी मस्त वाटण तयार झालेलं आहे. पुन्हा सारखीच कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. झणझणीत कट वडा असल्यामुळे तेल थोडंसं इथे जास्त लागतं. तेल हलकं फुलकं गरम झालं की अगदी आठ दहा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. सोबत तयार वाटण सुद्धा घातलेलं आहे. वाटण घालण्यापूर्वी गॅस अगदी कमी करायचा आहे, नाहीतर वाटण करपू शकतं. अगदी मध्यम आचेवर एक पाच सहा मिनिटं यातून छान तेल सुटेपर्यंत, उरलेला सगळा कच्चेपणा निघून जाईपर्यंत असा छान आपण एक दोन मिनिटं छान परतून घेतलेला आहे. अगदी मध्यम किंवा मंद आचेवर जितके तुम्ही तळापासून ढवळत मसाले भाजत जाल तितका यातला कच्चेपणा कमी होतो आणि पदार्थ तुमचा रुचकर लागतो.
तेल सुटेपर्यंत दोन मिनिटं छान परतून घेतल्यानंतर इथे आपण कोल्हापुरी कट बनवतोय, त्यासाठी इथे आपण दोन मोठे चमचे कोल्हापुरी घाटी मसाला घेतलेला आहे. एक किलोच्या प्रमाणात डंकावर आणि अर्धा किलोच्या प्रमाणात घरी मिक्सरवर कोल्हापुरी घाटी मसाला कसा तयार करायचा त्याची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे. दोघांच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. घाटी मसाला घातल्यामुळे तुमचा हा कट अगदी छान चविष्ट गावरान पद्धतीचा छान तयार होतो. नसेल तुमच्याकडे तर रोजच्या साठवणीचं तिखट तुम्ही दोन चमचे इथे किंवा आवश्यकतेनुसार वापरू शकता. तिखट घातल्यानंतर इथे आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत आणि अगदी पाव चमचा आपण इथे हिंग घालणार आहोत. पुन्हा मध्यम आचेवर एक दोन मिनिटं छान परतून घेणार आहोत. घाटी मसाल्याला रंग अगदी छान येतो, वेगळा तुम्हाला यामध्ये कोणताही रंग घालावा लागत नाही. तुम्ही जर तुमच्या साठवणीचं तिखट घालत असाल, त्याला फारसा छान रंग नसेल तर काश्मीरी मिरची पावडर जो कमी तिखट असतो मात्र त्याला रंग छान येतो, ते तुम्ही अर्धा चमचा वापरू शकता. तर पुन्हा तुम्ही इथे बघू शकता एक दोन मिनिटं छान तेल सुटेपर्यंत याला मस्त आपण भाजून घेतलेला आहे. असं छान भाजून घेतला की यातला सगळा कच्चेपणा कमी झालेला आहे. आता या स्टेजला ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेलं होतं ना, त्यामध्ये एक ग्लासभर आपण पाणी घातलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला जितका पातळ घट्ट कट लागत असेल त्यानुसार तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ सुद्धा घातलेलं आहे. दोन पानं आपण इथे कोकमाची सोलं घेतलेली आहेत. तुमच्याकडे नसेल तर चिंचेचा कोळ वापरू शकता आणि त्याचबरोबर एक चमचाभर आपण इथे गूळ घेतलेला आहे. गूळ आणि कोकम किंवा चिंच घालत असाल तर तिखटाचं बॅलन्स ठेवतं, यामध्ये थोडासा झणझणीतपणा असतो तो बॅलन्स होतो आणि चवीला कट अगदी मस्त लागतो, म्हणून हा आपण इथे वापरलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेणार आहोत. थोडंसं ढवळून मोठ्या आचेवर साधारणतः एक पाच सहा मिनिटं अर्धवट झाकण लावून आपण या कटाला मस्त उकळून घेणार आहोत. असं छान उकळून घेतलं की सगळी जिन्नस सगळे फ्लेवर्स एकजीव होतात आणि चविष्ट आणि मस्त रंगाचा तुमचा हा कट तयार होतो. बघू शकता किती छान मस्त वर कट आलेला आहे. अगदी गावरान कोल्हापूरच्या हॉटेल्समध्ये मिळतात किंवा घरामध्ये सुद्धा तयार करतात तसा हा कट आपला तयार झालेला आहे. तर असा हा मस्त गावरान झणझणीत कट तयार झाल्यानंतर इथे आपण लुसलुशीत आणि मस्त चवीचे मुंबई स्टाईल बटाटा वडा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. बाहेरून मस्त लुसलुशीत आणि आतून तुम्ही ही भाजी बघू शकता मस्त झालेली आहे. तर बटाटे वडे बनवण्यासाठी इथे आपण पाच मध्यम आकाराचे आणि वजनी जर म्हणाल तर साधारणतः दोनशे पन्नास ग्राम प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये बटाटे थोडे मोठे दिसत असतील पण बटाटे छोटे छोटेच आहे. उकडलेली बटाटे हाताने आपण रफली मॅश करून घेणार आहोत. अगदी बारीक न करता थोड्याशा मोठ्या तुकड्यांमध्ये मॅश करून घेतलेला आहे. बटाटा वड्यासाठी इथे आपण एक छान ठेचा मिक्सरमध्ये बनवून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा धने, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, पाच सहा हिरव्या मिरच्यांचे तुकडे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. पाणी न घालता मिक्सरला जाडसर आपण हे छान फिरवून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर खलबत्त्यावर सुद्धा तुम्ही हा ठेचा तयार करू शकता. हा ठेचा घातल्यामुळे तुमचा बटाटा वडा अगदी छान चवीचा तयार होतो.
दुसरीकडे गॅसवर फक्त अर्धी पळी आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलेली आहे. बटाट्या वड्याच्या भाजीसाठी खूप जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर वड्यांची भाजी तेलकट होते. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी चांगली फुलू दिलेली आहे. अशी छान फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही. मोहरी छान फुटली की यामध्ये एक आठ दहा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. तयार ठेचा घालणार आहोत आणि अगदी मंद आचेवर एक पाच सहा मिनिटं रंग बदलेपर्यंत, यातून छान सुगंध येईपर्यंत आणि कच्चेपणा कमी होईपर्यंत आपण मस्त परतून घेतलेला आहे. रंग असा हा एक दीड मिनिटानंतर चांगला बदललेला आहे. थोडंसं कोरडं झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. आता या स्टेजला यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. अगदी पाव चमचा हळद घेणार आहोत. हळद खूप जास्त घालायची नाही तर भाजी तुमची थोडीशी कडवट होते. चिमूटभर हिंग घालून पुन्हा चांगलं आपण परतून घेतलेला आहे. अगदी मंद आचेवर हा सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. उकडून मॅश केलेला बटाटा घातलेला आहे. चवीपुरतं मीठ सुद्धा या स्टेजला आपण यामध्ये घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर गॅस बंद करा आणि असं हे छान एकजीव करून घ्या. अशी ही तुमची मस्त छान चवीची आणि एकदम चटपटीत बटाटा वड्यासाठी भाजी तयार झालेली आहे. भाजी अशी संपूर्ण तयार झाल्यानंतर एका सेपरेट ताटावर काढून घेणार आहोत आणि थोडीशी आपण ही कोमट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. अशी ही झटपट बटाटा वड्याची भाजी तयार झाली आहे. दुसरीकडे एका बाउलमध्ये एक कप चाळून घेतलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड किंवा घरात तयार केलेलं कोणतंही वापरू शकता, फक्त चाळून घेणं गरजेचं आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि एक कप बेसन पिठासाठी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. पण पाणी थोडं थोडं लागेल तसंच घालायचं आहे आणि पिठाचं असं आपल्याला छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको, तर असं हे सरसरीत आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि हे पीठसुद्धा एका बाजूला आपण ठेवून देणार आहोत. भाजी संपूर्ण थंड झाली की एका मोठ्या लिंबाच्या आकाराएवढे असे हे गोळे आपण करून घेणार आहोत. आता तुम्हाला गोल किंवा चपटा करायचा असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. पाव किलो बटाट्याचे दहा वडे बरोबर इथे झालेले आहेत. ज्यावेळेस तुम्हाला आयत्या वेळेस बटाटा वडा तळायचा असेल त्यावेळेसच अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा पिठामध्ये घातलेला आहे आणि छान एकजीव करून घेतलेला आहे. सोडा तुम्हाला घालायचं नसेल तर कडकडीत गरम तेल दोन चमचे तुम्ही यामध्ये वापरू शकता, म्हणजे वडे आतून मस्त हलके फुलके आणि सॉफ्ट तयार होतील. बऱ्याच जणांना पिठामध्ये हात घालायला थोडंसं इरिटेट होतं किंवा तेलामध्ये वडा सोडताना हाताला चटका लागण्याची भीती वाटते, मग अशा वेळेस या पळीने तुम्हाला तेलामध्ये वडा सोडता येईल. ही पद्धत याआधी बऱ्याचदा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. वडे तळण्यासाठी खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही, अगदी हलकं फुलकं मोठ्या आचेवर दोन मिनिटं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि पळीने असे हे झटपट आपण तीन वडे एका वेळेस सोडलेले आहेत. आणि वडे तळताना शक्यतो मोठ्या आचेवरच वडे तळायचे, नाहीतर ते तेलकट होतात. दोन्ही बाजूने साधारणतः एक तीन ते चार मिनिटं साधारणतः मध्यम आचेवर वडे आपण हलक्याशा बदामी रंगावर मस्त खरपूस तळून घेतलेले आहेत आणि हे वडे आपण काढून घेणार आहोत. वडे हे झाले उकडून बटाटे वडे केलेले. तुम्हाला न उकडता बटाटा वडा करायचा असेल तर अगदी कच्च्या बटाट्यापासून अगदी झटपट बटाटा वडा कसा बनवायचा त्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनेलवर मी शेअर केलेली आहे आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ही सुद्धा रेसिपी नक्की बघा.
तर आजचे हे आपले मस्त लुसलुशीत आणि मस्त परफेक्ट असे बटाटे वडे तयार झालेले आहेत. पाव किलो बटाट्यांपासून साधारणतः एक दहा मोठ्या आकाराचे बटाटे वडे तयार झालेत आणि एक पाच सहा जणांना हा कट अगदी पोटभर व्यवस्थित पुरतो. म्हणजे साधारणतः एक पाच सहा प्लेट तुमचा हा कट वडा घरामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीत कमी साहित्यात तयार झालेला आहे. अगदी कमीत कमी बजेटमध्ये सगळ्या कुटुंबासाठी असा हा कट वडा तुम्ही नक्की करून पहा. थोडासा कोमट झाला की याला मस्त तरी आलेली आहे आणि हलकंसं दाटसर झालेलं आहे. अगदी घरच्या घरी खूप साध्या सोप्या पद्धतीत हॉटेलपेक्षा सुद्धा मस्त हायजेनिक पद्धतीत मस्त कोल्हापूर स्टाईल कट वडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. वाढताना असा हा दोन वडा आणि रस्सा वाढायचा आहे किंवा याला तुम्ही कटसुद्धा म्हणू शकता. एकदम लुसलुशीत मस्त परफेक्ट असा कट वडा तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. नुसताच खाऊ शकता, थोडासा लिंबू पिळा आणि थोडासा कांदा भुरभुरायचा आहे, म्हणजे असा हा खाताना अगदी मस्त लागतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही असंच खाऊ शकता, पावाबरोबर खाऊ शकता, टोटली तुमची चॉईस आहे. कोल्हापूरची चमचमीत कट वड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.